अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आहे तीन जून, वार आहे सोमवार आणि आज आलेली आहे भागवत एकादशी. दोन जून रोजी अपरास्मार्त एकादशी होती आणि तीन जून म्हणजे आज भागवत एकादशी आहे. अपरास्मार्त एकादशीचं व्रत जे आहे तर ते ऋषीमुनी करत असतात आणि भागवत एकादशीचं व्रत हे भगवान विष्णूचे भक्त आणि विठ्ठलाचे भक्त जे आहेत तर ते करत असतात. म्हणजे सर्वसामान्य लोकांसाठी भागवत एकादशीचं व्रत हे अत्यंत शुभ आणि महत्त्वाचं मानलं जातं. या एकादशीचं व्रत केल्याने व्यक्तीच्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी असेल तर त्या अडचणी दूर होतात, मोक्ष प्राप्त होतो, वाईट कर्मांचा आणि पापांचा नाश होतो. म्हणून हे भागवत एकादशीचं व्रत जे आहे तर ते केलं जातं. या व्रतासोबतच काही उपाय जे आहेत ते देखील केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला संध्याकाळी पिंपळाच्या झाडाला अशी एक वस्तूही अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने आपल्या घरात अखंड लक्ष्मी नांदेल असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये अशी काही झाडे आहेत की जी झाडांमध्ये दैवी शक्ती असल्याचं मानलं जातं. आज म्हणूनच या झाडांची पूजा जी आहे तर ती केली जाते. यामध्ये एक झाड म्हणजे पिंपळाचं झाड. पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने पूर्वजांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. हे झाड जे आहे तर ते शास्त्रज्ञांनी या झाडाचे वर्णन केले आहेत. म्हणून पिंपळ हे चोवीस तास ऑक्सिजन देणारे झाड मानले जाते. हे मानवासाठी खूप महत्त्वाचे आहे. तसेच अनेक ऋषींनी पिंपळाच्या झाडाखाली ज्ञान प्राप्त केले आहे. पिंपळाच्या झाडाचे पूजन या मागची अनेक कारणे आहेत. पिंपळाचं झाड हे सनातन धर्मात अत्यंत पवित्र मानलं जातं. या झाडामध्ये दे देव आणि देवतांचा वास असतो आणि त्यांची पूजा केल्याने आपल्याला फायदे होतात, आपली मनोकामना पूर्ण होते. तसेच शनिदोना शनिदोषापासून व्यक्तीला मुक्ती मिळते. त्यामुळे धार्मिक क्षेत्रात पिंपळाच्या झाडाला देववृक्षाची पदवी देण्यात आलेली आहे आणि यामुळेच या झाडाची पूजा जी आहे तर ती अमावस्या, पौर्णिमा, एकादशी तिथीला केली जाते. आज एकादशी आहे. ही एकादशी भगवान विष्णू यांना समर्पित आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा केली जाते आणि असं म्हणतात की या झाडाचं संपूर्ण स्वरूप हे भगवान विष्णूंना मानलं जातं. भगवान विष्णूसोबतच माता लक्ष्मी या झाडामध्ये वास करत असते आणि या दिवशी झाडाची पूजा केल्याने आपल्याला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूचा आशीर्वाद प्राप्त होतो. म्हणून मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय तुम्हाला प्रदोषकाळी करायचा आहे. चार नंतर ते साडेसहा वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये तुम्हाला पाणी भरायचं आहे. या पाण्यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ आणि कच्चं दूध टाकायचं आहे. सोबतच तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं किंवा तिळाचं तेल टाकायचं आहे. यानंतर हे पाणी दिवा घेऊन तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली जायचं आहे. गेल्यानंतर ना हा दिवा तुम्हाला तिथे प्रज्वलित करायचा आहे आणि गोलाकार फिरून पाणी तुम्हाला अर्पण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला पाच किंवा सात किंवा अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहे. त्या दिव्याखाली तुम्हाला आसन म्हणून फुलं किंवा तांदळाचं आसन तुम्हाला द्यायचं आहे दिव्याच्या खाली. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक पुढचा उपाय. त्यानंतर तुम्हाला उपाय आपल्याला घरीच करायचा आहे. घरामध्ये कलह, भांडणं, घरामधले काही दोष निघून जाण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जी लक्ष्मी येण्याची वेळ असते त्या वेळेला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय अत्यंत प्रभावी आहे आणि अत्यंत सोपा उपाय आहे. या उपायासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक दिवा लागणार आहे. दिवा तुम्ही कोणत्याही धातूचा घेऊ शकता, अगदी कणकेचा घेतला तरी सुद्धा चालेल. कणकेचा दिवा सगळ्यात श्रेष्ठ मानला जातो. इच्छित मनोकामना पूर्तीसाठी कणकेचा दिवा वापरला जातो. या दिव्यामध्ये तुम्हाला तूपच टाकायचं आहे, तेल टाकायचं नाही. या मोहरीचं तिळाचं तेल सुद्धा टाकायचं नाही. तुम्हाला या दिव्यास दिव्यामध्ये तुम्हाला तूपच लागणार आहे. तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहे. एक प्लेट घ्यायचं आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. त्या तांदळावरती तुम्हाला हे दिवा ठेवून प्रज्वलित करायचं आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला जी फूल असणारी अखंड तुम्हाला ही लवंग त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. एकच टाकायची आहे. जर तुमच्याकडे लवंग जर नसेलच तर तुम्ही एक वेलची टाकली तरी सुद्धा चालेल. पहिलं ऑप्शन आहे लवंग, पण लवंग नसेल तर मग वेलची टाका. वेलची टाकल्याच्या नंतर दिव्याला तुम्हाला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि हे दिवा तुम्हाला कुठं प्रज्वलित करायचा आहे आणि घ आपल्या घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये हे दिवा लावायचा आहे. घराचे जे ईशान्य कोपरा असतो ना त्या दिशेला तुम्हाला हे दिवा ठेवून द्यायचा आहे. ईशान्य हे ईशान्य दिशा ही माता लक्ष्मीची मानली जाते. माता लक्ष्मी ही त्या दिव्यामध्ये वास करत असते त्या दिशामध्ये, त्यामुळे तुम्हाला ईशान्य कोपऱ्यालाच हा दिवा घरातल्या लावायचा आहे. एकादशी तिथीला माता लक्ष्मी ही वास करते, त्यामुळे तुम्हाला तिथेच हे दिवा लावायचा आहे. आणि हे उपाय अत्यंत प्रभावीशाली मानला जातो, त्यामुळे तुम्हाला दिवा रात्री जी लक्ष्मी येण्याची वेळ असते त्या वेळेला तुम्हाला लावायचा आहे. आणि पिंपळ वृक्षाला तुम्हाला पाणी अर्पण करायचं आहे. त्यामध्ये तीळ आणि कच्चं दूध टाकून तुम्हाला अर्पण करायचं आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे तिथं मोहरीच्या तेलाचा किंवा तिळाच्या तेलाचा. पिंपळाच्या झाडाखाली प्रदक्षिणा मारायच्या आहेत. भगवान विष्णूला, माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. जी तुम्ही कोणत्या म्हणजे तुमच्या कोणत्या जी समस्या आहे त्यासाठी तुम्ही उपाय करत असाल ते समस्या तुम्हाला सांगायच्या आहेत. प्रार्थना करायची आहे. माझी ही इच्छा आहे ती पूर्ण व्हावं असं तुम्हाला बोलायचं आहे. प्रदक्षिणा मारता वेळेस बोला किंवा तुम्ही पूजा झाल्याच्या नंतर सुद्धा तुम्ही प्रार्थना करू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला आज भागवत एकादशीच्या दिवशी हा उपाय करायचे आहेत. हे दोन अगदी सोपे उपाय आहेत दोन्ही पण. एक पिंपळ वृक्षाखाली करायचा आहे आणि एक तर तुम्हाला घरीच करायचा आहे हा उपाय. पण अत्यंत हे फलदायी हे उपाय आहेत, त्यामुळे तुम्हाला आज सायंकाळी हे दोन्ही पण उपाय करायचे आहेत. पहिले पिंपळ वृक्षाखाली जाऊन तुम्ही हा उपाय करा, नंतर घरी आल्याच्या नंतर तुम्ही हा उपाय करा. कणकेचा पण दिवा तुम्ही बनवू शकता किंवा मातीची पंती जरी घेतली तरीही चालते. आपण ईशान्य कोपऱ्यामध्ये जो दिवा लावणार आहात ते तुम्ही मातीची पंती घेतली तरी चालते. तुम्हाला जर कणकेचा दिवा जर बनवणं होत नसेल तर अशा पद्धतीने पण तुम्हाला हा उपाय करायचाच आहे. श्री स्वामी समर्थ.